नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन, आश्वासित प्रगती योजना, वारसा हक्क आणि देय भत्तेबाबत निवेदन पत्र सादर करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन व आश्वासित प्रगती योजना याबद्दल निवेदन पत्र कशा पद्धतीने सादर करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन, आश्वासित प्रगती योजना, वारसा हक्क देय भत्तेबाबत निवेदनपत्र, State class 4 employees demand. राज्यातील वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे विविध प्रलंबित मागण्या हे पूर्ण व्हाव्यात याकरिता राज्य सरकारकडे निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. पहिलं आहे या निवेदनपत्रामध्ये किमान वेतन. बघा काय सांगतोय महत्त्वपूर्ण अपडेट. किमान वेतन म्हणजे केंद्र सरकारने सातवा वेतन आयोगानुसार किमान वेतन 18,000 रुपये इतके निश्चित केले आहे. परंतु राज्य सरकारने सातवा वेतन आयोगानुसार किमान वेतन 15,000 रुपये इतके निश्चित केले आहे. याचा सर्वात मोठा आणि आर्थिक तोटा हे राज्यातील वर्ग 4 कर्मचाऱ्यांना होत आहे. यामुळे केंद्र सरकारप्रमाणे किमान वेतन 18,000 रुपये इतके करण्यात यावे अशी देखील मागणी करण्यात आली आहे. त्यानंतर दुसरं आहे आश्वासित प्रगती योजना. राज्य कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी हे लवकर उपलब्ध होत नाही किंवा ज्यांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत अशा पदांना राज्य सरकारने आश्वासित प्रगती योजना सेवेच्या 10, 20, 30 वर्षानंतर वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी लागू करण्याचे निर्देश आहेत. परंतु सदर आश्वासित प्रगती योजना ही लागू होण्यासाठी बराच विलंब होत असतो. यामुळे सदर आश्वासित प्रगती योजनेचे प्रकरण तात्काळ निकाली लागावेत अशी देखील मागणी करण्यात आली आहे. हे झालं आश्वासित प्रगती योजना. त्यानंतर तिसरा आहे लाडपागे समिती वारसा हक्क. सफाई कर्मचारी पदांवर काम करणाऱ्या सर्व जाती प्रवर्गाच्या सफाई कामगारांना लाडपागे समितीच्या वारसा हक्क योजनेचा लाभ हे लागू करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. हे झालं तिसरं म्हणजे लाडपागे समिती वारसा हक्क. त्यानंतर चौथा महत्त्वाचं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे ड्रेस कोड. प्रादेशिक मनोरुग्णालय प्रादेशिक मनोरुग्णालय व जिल्हा व जिल्हा सामान्य रुग्णालय संस्थांमधील चतुर्थ श्रेणी महिला कर्मचाऱ्यांचा ड्रेस कोड बदलून त्यांना साडीऐवजी सलवार कुर्ता देण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा आहे पदभरती. पदभरती 2023च्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना रिक्त जागेंवर सेवेत रुजू करून घेण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. इत्यादी मागणीसाठी राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत सदर निवेदन पत्र राज्य सरकारला सादर केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचारी आहे त्या राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन, आश्वासित प्रगती योजना, वारसा हक्क देय भत्तेबाबत निवेदन पत्र सादर करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.